आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
पाण्याचा संघर्ष हा बऱ्याच दिवसापासून आहे. त्याच्यात मी सुरळीतपणा आणण्याचा प्रयत्न केला की लाभ क्षेत्रापर्यंत आभाळवाडी आणि मग आभाळवाडीपर्यंत पाणी गेलंच पाहिजे. त्याच्यात परत वरती काय होतं का कोतुळकरांचं तिकडं मोगरज पांगरी हे गाव आहेत, सगळं पाणी सोडून दिलं तर त्यांची पिण्याच्या पाण्याची समस्या तयार होती. तर त्यांना पाणी ठेवून हे आपण रोटेशन सोडलं. बरं, उपोषणकर्त्यानं काय केलं, पाणी बंद झाल्यानंतर रोटेशन उपोषण केलं आणि आता पाणी सोडणं शक्य नाही. आता जर पाणी सोडलं तर बोरबनच्या खाली पाणी येणार नाही.
ही बाईट मी ऐकली आणि बाईट ऐकल्यानंतर मी सदर लहामटे साहेबांना एक सांगतो की आपल्यासारख्या मोठ्या माणसांनी खोटं बोलू नये. सदर खैरदरा या ठिकाणी आपण सभामंडपाचं उद्घाटन करण्यासाठी आलो होतो. त्याच्या अगोदर आम्ही तुम्हाला भेटलो होतो, तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं, मी जर तुम्हाला पाणी नाही दिलं तर मी हरिश्चंद्रगडाचा पायथ्याचा राजा नाही असं तुम्ही म्हटल्यामुळं आम्ही शांत बसलो नाही, तर आम्ही खरोखर त्याची मागणी अगोदर करणार होतो. आणि ज्या दिवशी आपण खैरदऱ्यातलं सभामंडपाचं उद्घाटन केलं त्यादिवशी आपण शब्द दिला होता, त्या ठिकाणी कमीत कमी चार पाचशे लोकं होते आणि एवढ्या लोकांच्या सामने आपण शब्द दिला होता की मी तुम्हाला पाणी देईन, आणि म्हणून आम्ही थांबलो आणि आमची तुम्ही फसवणूक केली. इथून मागे पिचड साहेबांनी फसवणूक केली, लहामटे साहेब तुम्ही आता फसवणूक करताय. मी एव एवढंच मी तुम्हाला विनंती करतो का ठीक आहे, तुम्हाला द्यायचं नसेल तर देऊ नका, पण फसवणूक करू नका. आणि खऱ्या अर्थाने काय होतं, तुम्ही म्हणता आज धरणात पाणी नाही आहे, परंतु जर आपल्याकडे दहा माणसं दहा लोकांचा स्वयंपाक असेल आणि पाच लोक जर वाढली तर आपण त्यांना उपाशी ठेवत नाही. मग त्याच्यातून थोडं थोडं का होईना आमची तीच मागणी आहे. ठीक आहे, आम्ही त्यावेळी तुमच्याकडे मागणी केली नाही, पण तुम्ही एक गरिबांचे नेते आहेत आणि मग तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही आम्हाला फक्त पिण्यापुरतं, भले धरणात काय असेल थोडंफार आणि जे रिकामे डा डा आता जे केटीआरचे रिकामे डाफे झाले जर बाजूला काढून ठेवले तर धरणाचं पाणी शंभर टक्के आम्हाला पिण्यापुरते भेटेल. तेव्हा फक्त माणसाची देण्याची इच्छा पाहिजे, आपली देण्याची इच्छा नाही म्हणून आपण वेगवेगळे कारणं सांगताय. मी सांगतो साहेब की ह्या चुकीच्या गोष्टी करू नका. मी गेले आठ दिवस मी अन्नपाण्याचं उपोषण केलं. मी माझ्या बिरोबा देवस्थान आणि गणपतीबाबा देवस्थान दोन्हीची शपथ घेऊन सांगतो की मी शंभर टक्के बिना अन्नपाण्याचं उपोषण केलं आहे. परंतु आमच्या तालुक्याचे लाडके नेते आणि आमच्यावर ज्यांचं छायाचित्र आहे त्यांनी या ठिकाणून येऊन मला कलेक्टर साहेबांशी फोन लावून कलेक्टर साहेबांनी आश्वासित केलं की मी पाणी सोडतो. आणि मग आता कलेक्टर साहेब पाणी सोडतो म्हणल्यानंतर आणि शिवाय बाळासाहेब थोरात साहेब हे काही काळ महसूल मंत्री राहिलेत, पाटबंधारे खात्याचे मंत्री राहिलेत आणि दुष्काळ दुष्काळात काय करावं हे त्यांना चांगलं माहिती आहे. त्यानुसार त्यांनी कलेक्टरांशी बोलले आणि त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून आणि कलेक्टरने दिलेल्या शब्दानुसार मी उपोषण सोडले. जरी जनतेला कळालं नसेल मी उपोषण का सोडलं, परंतु नगर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आहे त्यांनी पाणी सोडण्याचं आश्वासन दिलं, नामदार साहेबांना दिलं, म्हणून मी उपोषण सोडलेलं आहे. नाही, आता दोन दिवस माझी तब्येत थोडी ढासळली होती म्हणून मी थोडा शांत राहिलो आहे मी आणि आता थोडं तब्येत सुधारलेली आहे. उद्यापासून मी त्याच्याकडे लक्ष देणार आहे आणि स्वतः उद्या सोमवारी कलेक्टर साहेबांना जाऊन विचारणार आहे की साहेब, तुम्ही जे साहेबांना आश्वासन दिलं त्याचं काय झालं, आम्हाला पाणी भेटलेलं नाही.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.